कोणी आणले आज प्रसादामध्ये मस्त मोतीचूर लाडू आहे. सकाळच्या आरतीची तयारी. आज आम्ही मस्त उशिरा उठलो सगळे.
खाली शर्ट घालून जा, पॅन्ट नका घालू. घसले.
आज महालक्ष्मींना आम्ही म्हणजे काढू सगळं श्रृंगार आणि ते विसर्जन करायला.
Good morning. Good morning, सुप्रभात.
Good morning. आज आम्ही एवढेच जण आहे आरतीला. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 जण. परी शाळेत गेली आणि क्रिशा अजून आत्ताशी आंघोळीला गेली.
गेले सगळे नोकरीवर.
आम्ही रिकाम टेकडे. माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुनरमता, जय देव जय देव. शंकरा हो स्वामी शंकरा, आरती आळो तुझ कर तुझ गौरा, जय देव जय देव. अर्ध्यांगी पार्वती सुमनांच्या जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर तारक सुंदरिणी, जय देवी जय देवी. प्रसन्न होती निद्राशा, केशापासून सोरी तोरी गौपाशा, अंडे तुझे वाचून कोण पुरविला आशा, न झाला पद पंकजलेशा. कला गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, हो माझा कैवारी आला.
जीवे भावे ओवाळी हो जीवे भावे ओवाळी. येई ओ विठ्ठले न माझे माऊली ये, येई ओ विठ्ठले न माझे माऊली ये. दीन चरणे डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन. भुजात्मता वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
7, 8,
गणपती हमारे साथ,
5, 6, 7, 8.
गणपती हमारे साथ.
आला रे आला, आला रे आला, कोणाच्या घरी, कोणाच्या घरी?
गणपती आला, गणपती आला, आपल्या घरी, आपल्या घरी.
तपेली माशी रो,
गणपती बाप्पा हिरो,
तपेली माशी रो.
गणपती बाप्पा हिरो.
काजू बदाम पिस्ता,
गणपती बाप्पा हसता,
काजू बदाम पिस्ता.
गणपती बाप्पा हसता.
एक गार्ड दे गार्ड,
गणपती बाप्पा बॉडीगार्ड,
एक गार्ड दे गार्ड.
गणपती बाप्पा बॉडीगार्ड.
चायना हो की कोरिया,
गणपती बाप्पा मोरया,
चायना हो की कोरिया.
गणपती बाप्पा मोरया.
Videocon Samsung,
Ganpati Bappa handsome,
Videocon Samsung.
Bappa Morya रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया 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 मोरया.
मंगलमूर्ती
मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. लक्ष्मी मात की जय. उंदीर मामा की
तुळजाभवानी
मात की जय.
मात की.
जय.
प्रसाद वाट बराबर टायमावर आले.
चमचा घेऊन घे बेटा, असं कर. म्हणजे हात चिरत नाही.
चालेल चालेल.
दे चल.
नाही खाणार ना तिला, असं थोडं थोडं दे ना चमच्याने आज.
चमचा.
अख्खा दिला तरी चालेल.
आई किती आपल्या?
काका खाणार आहे का?
मी तर खाऊन जाईन.
चांगली टाकली.
इथं ठेवून दे मधी.
काय?
मधीच ठेवून दे म्हटलं इथं.
त्याला लागलं ते घेऊन घे.
झोप येते.
उठले.
अख्खा.
हा दे.
दे ना परत.
परत एक राऊंड फिरते.
ओके.
छान आहे. कोणी आणलेले लाडू?
काय माहित.
मला वाटतं परेशने आणले.
परेश काकाने.
बॉक्सची साईज आठवण आहे कोणा?
परेश काकानेच आणले असं.
परेशने का अनिलने, कोणतरी दोघांमधून आणले.
फोन केला बरं.
ते मायराचे एक अख्खा असा देऊन.
आण. रेशो दे ना थोडा.
हावरट.
सेकंड टाइम फेवरेट माझं.
कोणी आहे का नाही?
असन ना का सगळे काढले
काय?
लाडू?
कोण?
उमा हो.
या चहा प्यायला.
सगळे आम्ही मस्त सगळे सोबत बसून चहा पितोय. सगळ्यांना सारखा काढ, नाही तर भांडणं होते.
हा बाई.
इथं बसले सगळे चहावाले. लहानल्या सगळ्या खाली बसल्या आणि मोठ्याला इथं कामं करू राहिले.
मी तर मोठी.
तू तर सगळ्यात मोठे.
आमच्या घरात आम्हालाच काम करावं.
हा, हुशार.
नाश्ता काढा ना त्याच्यात.
हे आता नाश्ता मला नाही करायचा आहे. हा, म्हणजे तुम्ही करा.
आम्हाला करायचंय.
हा कर.
ते वेफर दिसते पाहिजे.
ते वेफर्सला आठवण येत असं सलूनी कमी येईल. भुसकुट काढ. थाळी लई ना थाळी. डब्बा एक्सपायर झालाय तरी पण आम्ही यूज करतो.
तुम्हाला ऑफिसमध्ये घेऊन जायला प्रसाद पाहिजे?
म्हणजे घातली
नाही नाही, जास्ती होय ना.
खाऊन घ्या ना.
काय राहायचं? जास्ती हो.
राहू दे, नंतर खाय नाही. तिथं ठेवून दे गणपती बाप्पा पुढं.
परीसाठी ठेवते हा.
मी मोदक.
एवढे नको छोटी काढून दे. एक बार मला मोठा.
शिरा दे ना.
शिरा खायचा चहा सोबत.
आधी चहा पिऊन घ्या.
आधी चहा पिऊन घ्या, मग शिरा गरम करून देऊ.
थंड नाही. राहू दे, गरम करून देते.
पण टाक ठेव.
खराब ना होय.
मग रात्री खराब झाला आता काय?
नाव आता रात्री ठेवायला तर पडेल ना आपण.
हा या नाश्ता.
मुगाची भाजी, चपाती, कचुंबर आणि दही भाताचा नैवेद्य दाखवतात जेव्हा महालक्ष्मी जातात.
तो नाश्ता खावानो होतो.
किती
जास्त त्यांची बिदाई म्हणून त्यांना दही भाताचा नैवेद्य आज.
देवाचे चार आहे ना, बाकीचे किती?
तीन, एक देवाचे चार, पाच,
एक
आम्ही ते एका एका ताटात बसू ना दोघी दोघी.
चार आहे ना, दोन कमी करून टाक मग जरा.
दोन तिकडे.
अजून दोन घे.
आपण एकत्र बसणार आहे ना ग.
अगं एकत्र नाही बसणार तुम्ही. अगं हा शिरा कामाला भरलाय टिफिन कोण
कृष्णा भाऊंला न्यायचा आहे तो.
कोण जाणार?
अगं ते येतील ना.
काय झालं?
हाय हाय,
हाय हाय.
प्रॉब्लेम થઈ ગયો તો થોડા.
सानो प्रॉब्लेम.
आमचे जेवण ते झाले, आता आम्ही लाडू बनवायला घेतले. तर इथं पीठ काढून घेतले. तेल टाकलं का आत्या याच्यात? आत्याने मोहन टाकलंय. आणि इथं आता आम्ही गुळ कापून घेणार. हे छोटे छोटे वाले गुळ आहे ते काय. हो क्रिशू नको जाऊ बेटा, जाऊ द्या. इकडं पाणी गरम करायला ठेवलंय. आधी आम्ही पूजा करून घेतली गॅसची. आणि हे लोक भांडे घासतात ते दोघी जणी. दिला ना पाडून.
भांडे जेवढे मध्ये देतात घासायला तर
मग टोपलीवाले पण नाही राहते.
तर होय आता
टोपल्याला लोड येतो.
आजचाच दिवस, आता
टोपलं कंटाळून गेला.
सोडा मला आता.
उद्याचा दिवस. चला मळते मी. तू मळताय?
पाणी
<laughs> मळताय का?
आम्ही बनवतोय गणपती बाप्पासाठी लाडू, 5 किलोचे गव्हाचे लाडू. इकडं गव्हाचे बनवतात. हे पीठ आहे, हा गूळ आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकतात.
तो चाकू नाही, ते पतली धारवाळा चाकू.
आणि हे तूप ठेवलंय गरम करायला. आता ह्याच्यामध्ये गुळाचा आधी हे पीठ मळून तळून घ्यायचे, मग गुळाचा पाक करायचा. चालू आहे सर्वांची गडबड गडबड.
हे लोक इथं काजू बदाम कापतात ते लाडूसाठी. इकडं गूळ फोडून झालाय आणि इकडं जे पीठ मळलं होतं त्याचे असे गोळे करतो आम्ही छोटे छोटे, जेणेकरून ते तेलात लवकर, तेल नाही सॉरी, हे गावठी तूप आहे, चोख्खं तूप, त्याच्यात असे सोडायचे आणि कमी गॅसवर लाल होईपर्यंत तळायचे.
तूप आहे,
एक घाण ऑलरेडी तळून झालाय, तो मी तुम्हाला दाखवते.
थांब हे टाकू दे.
घ्या ना, अगरबत्ती
आणि हे तूप जे उरतं तळून मग त्याच्यातच आम्ही पाक बनवतो गुळाचा.
गुळाचा. टाक.
उमा तळतीये, तारा गुळ कापत होती, तिचं काम झालंय म्हणजे ती बसली आहे. आणि हे लोक आळीपाळीने कापते, <laughs> अशा काकी कापत होते, आता आत्या काप. आणि इथं राहिले हे गोळे जे असे तळून घेतले. आता याला फोडून परत मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. लई लांबी प्रोसेस असते पण लाडू छान लागतात. तर तुम्हाला आता पुढं जी प्रोसेस होईल ती दाखवणारच आहे.
मिक्सर ठेवून दे या बाजूला.
हां हे बघ जे उडालं, नको हलव ना लगेच, होऊ दे ना.
थोडे चिटाकतात ना म्हणजे खाली.
तो झारा घ्यायचा होता ना लाईनी मला.
हा, हे याने म्हणून उडत. बॉटल आहे तिला अशी वाकडे करूनच घ्यायची.
थकले सगळे, म्हणजे ज्यूस बनवलंय आम्ही.
ज्यूस खाली गेलंय म्हणजे घे हलवलंय का?
हलवलं का नाही? हलवलं.
आंबट लागतंय
नाही, ते नाही मला.
त्या मग त्या
तरी बाई आपल्या इकडच्या पेक्षा याला चांगली टेस्ट येते. आपला तर नुसतं पानसट लागतं.
त्या रीना वहिनी मला तसंच म्हणत होत्या काल, तू कोणता आणती मला दाखव तरी म्हणे.
मी बोलले म्हणलं दुबईवरून आणले. हे दुबई वरून आणलंय.
दुबईचा ज्यूस मग
मग इथं काय असं ते तर नुसतं पानसट पुचूक लागतो.
मी तरी म्हणलं हा एवढं चांगलं का?
तो रसना आणला.
लहान पोरींना वाट
गावाला तो रसना बरा भेटतो, इकडं तर तो नाही भेटत.
रसना भेटतच असेल ना.
म्हणजे पडीक आणलं असेल असं ना बनवलं ते. अरे टँक सारखं पडीक, पण हे छान फ्लेवर आहे, टेस्ट पण येतो गोड.
हा हा मस्त लागतंय ग खरंच.
मस्त लागतं एकदम थंड. ती सलोनी पार त्या कढईच्या उरावर, पण तिची कढई लहान होती वाटतं.
इथं लाडूचं वाटू राहिली आहे तारा, म्हणजे मीच वाटत होती पण आता तिने घेतलंय आणि ती चाळती आहे.
ए हा गुळ दाखव तू.
इथं पुरणाच्या चाळीने आम्ही चाळून घेतोय. हो जवळजवळ होतच आलंय, झालंच आहे ना, एवढंच राहिलंय वाटायचं. मॅडमला फोन आलाय. आणि हे इथं जे तूप ऐ वाट खाली तुपात नको टेकव, टेकतय.
हा ग नाही टेकवत आहे. तो उड.
हां झालं टाकून.
हाताने टाकला, छेदला होता ना तो.
तर इथं तुपामध्ये गूळ टाकलाय आणि आता आम्ही पाक करून घेणार आहे.
ऐक, त्याच्यामध्ये साखर घे थोडी टाकायला.
याच्यातच टाकायची का वरून टाकायची?
नाही नाही, त्याच्यात टाकायची.
दळून?
हा, दळून नाही ग, अख्खी साखर.
ओके थांब ना, होऊ दे ना, अजून एवढे बाकी आहे मुटके.
हॅलो,
पाक बनवतोय, होत आलाय आता पाक, फेस आलाय ना.
कुठे आहे? कशाला?
आम्ही व्हाईट गूळ घेतलाय कारण मग लय लाल लाल दिसतात लाडू.
पप्पा आले? काय सांगितलं? हा, लागलं ना होय काही?
फिनिश.
मग काय ड्रॉप दिला का?
झालं.
फिनिश झालं ना आता, एवढंच राहिलं जे तू चाळशील ते निघन ते.
आणि चष्मा भेटला?
खड्ड कर खड्ड.
द्या मला ते पकडायला.
ती खसखसची डबी कुठे गेली?
काढ हात चल.
उमा, दोन कपडे घे दोन्ही बाजूनी पकडायला.
बघ जे हा ना.
हम्म.
सगळं ये बघ.
कुठं आहे अजून एक कपडा?
तुला मी
बाहेरून.
हे चिटकून जाईल ना.
तो नको आता, ते चिटकन. बाहेर सेम आहे बघ उमा, लाल.
मग मी घेते, राहू दे.
सगळा मिळालं ना हिरवा.
अरे वाटतं.
अरे, तीन ब्लाऊज नवेच आहे तुमचे काय? मी ताराने धुवून मग ठेवले. तीन ब्लाऊज आहेत. आता हे सर्व
झाऱ्या घेऊन ये.
हे सगळं पत्ता पाणी तवा मिळालं तुमचं.
टाकून देऊन सर.
जय लक्ष्मी मा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
थांबा एक मिनिट.
मध्ये थोडं.
थांबा, गरम लागली कडक.
हे काय?
कपड्यातूनही गरम लागली.
ते याचं आहे हो, याचं तळलेलं राहिलेलं, त्याला काय नव्हतं, लाडू तर जाणार आहे ना ते.
ते काय नाही, ते याचं.
खसखस घ्यायला
ते वाटकं पण.
घ्या.
ए, मी घाबरले.
ते गेलं ग उमा.
आत्या. घ्या, ते तसंच
क्रिशाचे पप्पा.
आता काय
आहे.
ते नका घेऊ
याला घे.
ते घ्या ना, तो घ्या, तो घ्या.
आत्या.
भात आहे पावर.
भात्या
टाका ना त्याच्यात थोडा हलवून.
घे गय.
बस ठेवून दे, खाली ठेव ना. हे गेलं वाकून.
हा कंपनीवाला येणार.
ते उन्हातलं होतं ना.
भात्यांनी लावणार अगं.
टाक याच्यात.
भात्यानेच खावणे उलट.
हा खावा नाही. हॅलो.
मोठे दोन्ही.
हे असं वेस्ट नाही होऊन द्यायची कोणतीही गोष्ट, यूज करायची, वाया नाही गेलं पाहिजे.
हम्म. <laughs> तर संसार होतो आहे ना.
मस्त आहे पण हा तिचा स्वभाव.
हा, फॅन चालू कर ना.
एकदा का दोनदाच भेटलेली ती.
ए, एकदाच आपण साखर पुडायला गेलो.
एकदाच आपण गेलेलो नाही गाडीवरती.
हम्म.
द्या मी हॅलो.
द्या दोघी जणी असं करा. हात नको लावू ना गरम.
ते हा त्याचं हे आहे ना, छोटं आहे ना. ते वाटकं घ्या ना, त्या पत्रवाळी ठेवली त्याच्यातच ठेवू.
हा थांब, ते लाडूत बांधायचे, नको गडबड करू. अजून होऊ दे तर खरी मिक्स.
हाय हाय हाय.
मिक्स व्हायचा लाडू बांधायचे ना.
अगं मग खाली घेऊन त्या तिकडे जात होत्या, मग आपल्या आपण बांधी आहे वरी असं. त्यांना बसायचं आहे तर बस.
परात परात ठेवा ना मग.
आता ते खरकट आहे ना आत्या, उगा पारात भरवायची, राहून द्या.
गुळावाले.
काय म्हणणं आहे, तूप बीप लागन का याच्यात?
वरून टाकू खसखस. नाही लागणार मला असं वाटतंय. हाय ना मग.
चांगलं हलवून घ्या मग बघू.
चारोळे जास्त टाका.
जास्त म्हणजे किती?
मोदक पाडायचे का दिदे?
लय बदा बदा टाक.
हा.
हा,
बस झालं.
मोदक.
नको मोदक, लाडू लाडूच्या आकारात छान दिसतात का ग? संपले.
काय?
तुझं म्हणजे लगेच खाली करत का?
अहो मग ते एका लाडू दोन तरी चारोळे आले पाहिजे.
राहू द्या जर म्हणून दोन चार राहू द्या.
बास बास, आपण आणू दुसरे.
दोन नाही, एक तरी.
तेच तर. बास बास, नाही लागणार आत्या.
नाही लागणार ना?
नाही लागणार.
बहुत बढिया हो गया.
थांब एक मिनिट, आता मी हलवते.
हा, नाही राहिलंच नाही अगं कोरडं खाली.
हे बी टाकून दे. इलायची.
हा, इलायचीच घ्या बरं डब्बी.
कशात आहे ग ते?
ती तिथंच आहे जिथून ही डब्बी काढली ना खसखसची, तिच्या बाजूमध्येच आहे पण ट्रान्सपरंट डब्बी. एका इकडच्या साईडलाच आहे का दिसतीच त्याच्यात काळी पावडर. लोणच्याची बरणी, तशी बरणी छोटी. उठू का मी? पाव तिथं आहे का इलायचीची बरणी?
तिथं होती काय?
हा, आता मग पोळ्यांना टाकून.
अगं ती
हा, बरोबर आहे आत्या.
इलायची आहे, मला माहिती आहे.
4:30 झाले.
काय करायचं?
जायचे.
टाकू ना?
हो, टाक ना.
स्माईल.
आ हा हा.
काय करायचं?
काम करायचं.
बस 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 बस.
हा, बस.
मनीस तर वास येतो ना.
हे काय?
सुंठ.
सुंठ नाहीये, इलाचीच आहे.
हा मग.
जायफळ टाक ना. ए, स्मेल नाही घ्यावा.
अरे मी इलायचीची घेतली का सुंठ इलायची काय पाहायला?
बरं, ते जायफळ टाक ना थोडं.
इलाचीच आहे, पण त्याच्यात मी साखर टाकून वाटलेली ना, म्हणून तिचा थोडा वास.
जायफळ टाक ना थोडं.
जायफळ नाही टाकाय आता.
टाकायच ना.
टाका टाकाय जायफळ.
उलट चांगलं.
गव्हाने कोणी पोट दुखतं? गव्हाने कधी ऐकले कोणाचं?
अगं, पोट दुखायला नाही, टेस्टला.
ते पोट दुखायसाठी राहतं जायफळ कधी बी.
पण आता टाकून कसं त्याला?
माझं दुखतं का कधी कधी?
मग घसायचं आणि पिऊन घ्यायचं.
नाही टाकलं नाही का?
पण नाही येणार.
<laughs> याच्यात
काल पूर्ण टाकायसाठी आणलं होतं मी.
नाही टाकलं. हाय
कुठे त्याच्यात?
पण दुखलं कोणाचं पोट?
हाय, पाहिलं ना.
नाही दुखलं ना, बस.
नाहीच दुखणार ना, मी केल्या होत्या ना.
टाकायचं ना.
कुठे?
वर फेकले जायचं का?
मग आता ते कसं टाकून त्याला वाटायला पाहिजे.
द्या ना किसनी डायरेक्ट किसून.
हाय ना किसनी. खोबरं ते अद्रक किसायची. त्याच्यात नाही, इकडं. हां, तुम्ही बांधू लागते आशा काकी, तुम्हाला जायचं आहे ना?
नको बिघडो हात मग.
बांधितो आम्ही, राहून द्या. परत चार लाडू बांधशील आणि तू पाणी नास
ये मग.
हात धु.
असेल ना पाणी.
4:45 व्हायला आले, मग आता बरं ते येईल. चल, चल, चल.
चहा ठेवून द्या बा त्यांना, आल्यावर तयार द्या चहा.
असं असं किस ना.
थांब ना बाई, जोर नाही लागत त्याला.
त्याला काही जोर नाही लागत अंगा असं.
किसनीला धार नाही बराबर.
नाचताय ना म्हणे अंगण वाकडं.
हे बाई ना निघत नाही बे.
हा, बरं, किचल दे टाकून बदाबद.
बदाबदा.
<laughs> गणपती बाप्पा मोरया.
हे असे काजू बदाम
हा असं.
वरून टाकायचे.
अरे वरून थोडी तो काय प्रसाद आहे.
वरून वरून थोडं टाक.
याच्यात ठेव म्हटलं.
नाही,
तुझे मोठे उभा कानामध्ये धूळ माझ्या वळवळ होतीये, काहीतरी
हेच चांगले हे.
मग माझ्याशी करायला बघ, मी लिटरली खरे खरं दोन हातात दोन बांधले.
गेलं. हा, गेलंय काय? मग काय, आम्ही तेच करतोय ना.
हे बघा,
माझे छान आहे पण भाऊजी पा.
सगळ्यांचे छान.
हे बघ, मी असं करून असं लावून देते, घ्या.
हे बघा असं.
आता हे तूप बराबर पडलंय, तर एवढंच पाहिजे मापात तूप है ना.
तसंच पाहिजे मला, म्हणून मी मापातच काढून दिलं त्याला, काढून घेतलेलं आधीच.
नाही पण दरवर्षी थोडं कमी पडतं आपल्याला.
पण मला त्यांनी सांगितलंच नाही तुझं.
तुम्ही लोक किती मोठं.
म्हणजे आल्यापासून विचारलंय मी तरी नाही माहित.
तेच
मला सांगितलं नाही.
यावेळेस मी किती जवळजवळ 2-3 हजाराचं तूपच झाला असतं एवढं मोठं.
बघा, असे काजू बदाम दिसले पाहिजे.
तू गोल गरगरीत बांध ना, लांब पुळे बांधती.
माझ्यासारखे पाहिजे. गोलच झाले ना भाऊजी, हे गोल नाही.
Yes, round.
हा, तुम्ही खरंच लई मस्त. इकडे लाडू तयार झाले बनवून, तुम्ही बघू शकताय. आणि वरती खसखस लावली आहे सगळीकडे आहे ना. इकडे हेच लाडू बनवतात गणपतीत. आणि हे बाउलमध्ये बनवले ना छोटे, ते उंदीर मामासाठी बनवले छोटे छोटे, त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवत असतो आम्ही शेवटच्या दिवशी. आणि हे मोठे मोठे आहे ते गणपती बाप्पासाठी. आता उद्या सकाळी याचा आम्ही नैवेद्य दाखवू. आणि आता आमचा चहाचा टाईम झाला आहे, 5 वाजून गेले. आत्ताशी लाडू बनवून झाले, 3 वाजता आम्ही लागलो होतो. तर मस्त अशी हिनी मसाल्यावाली चहा ठेवली आहे वैशालीनी. आता आम्ही चहा तुम्हाला चहा नाही प्यायची आहे? मग केळं खाऊन चहा पिणार आहे. हाय हाय.
नाही, आता नका पिऊ चहा, चला.
पिऊ दे ना ग.
बरोबर व्हिडिओ काढजे.
तारा पुलाव बनवतीये. हा हा, काय काय टाकलं सांग चला आता.
कांदा, बटाटा, गाजर आणि चवळीच्या शेंगा.
चवळीची शेंगा नाही, बीन्स आहे.
शिमला मिरची, त्याला मराठीत तेच म्हणतात.
हा ते
नाही ग, वेगळे असती.
शिमला मिरची.
फरसबी.
फरसबी.
हा बस. आणि आपले खडे मसाले तेलात टाकलेले, दुसरं काही नाही टाकलं.
मीठ टाकलं.
आणि मीठ टाकलंय तर थोड्याशा भाज्या शिजवून घ्यायच्या आणि मग आपण तांदूळ भिजवून ठेवले, अर्धा तास भिजवायचे आपल्याला बासमती तांदूळ.
तांदूळ भिजवले.
अर्धा तास भिजल्यावर हे भाज्या अर्ध्या शिजल्यावर ते तांदूळ टाकून द्यायचे. थोडंसंच पाणी टाकायचं, पाणी जास्त नाही टाकायचं.
ओके, आता झाकण ठेवून द्या, चला.
आणि याच्यात आपल्याला आपले घरचे मसाले नाही टाकायचे, गरम मसाले, फक्त बिर्याणी मसालाच टाकायचा.
हा, आम्ही प्रमोशन नाही करत आहे.
आमच्या ननंदबाई आलेल्या आहे. हाय करा गीताताई. गीताताई आमच्या लाडक्या नंदे पण त्या काला आल्याच नव्हत्या, आज आल्या आम्हाला भेटायला. पुरणाची पोळी खायला नाही आले ते आहे ना. चंदनाची उटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो घर, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. वर आल्या ना. दर्शन मात्रे कामना पूर्ती जय जय देव. पीतांबर फणीधर वंदन, सरस तोंड वक्र तोंड स्त्रीनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. आम्ही आज जेवायला बसलेलो ना तर लाईटच गेली. तुम्ही बघू शकताय घरात पूर्ण अंधार अंधार आहे. मी थोडं जेवण तर आम्ही मोबाईल लावून केलं, थोडा वेळ बसलो पण लाईट नाही आली. तर मग उठलो आता मोबाईलच्या उजेडावर आहे. बघ इकडे एक मोबाईल लावला, ही किचन साफ करतीये, इकडे ही मोबाईल घेऊन बसली आहे. आ
मी दुकानमध्ये बघून येतो लाईट आहे का नाही.
ओके. आणि या दोघी भांडे घासू राहिले लाईट लावून. <laughs> आणि ही इथं उजेड पकडलाय, तिकडे एक मोबाईल ठेवलाय. अशी परिस्थिती आहे आज. काय माहीत कुठं काही प्रॉब्लेम असेल म्हणून लाईटच नाही आली अजून. कधी येईल ते पण नाही माहीत आता.